रक्तचंदनाची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेऊन सुमारे 9 कोटी रुपयांचे रक्तचंदनाचे लाकडाचे ओंडके मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाकडून जप्त. माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी गुन्हे शाखेकडील पथक व युनिट यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने श्री संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे, पिंपरी चिंचवड व श्री डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढमाळ यांनी अधिकारी व अंमलदार यांना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात अवैध धंद्यांवर व वाहतुकीवर छापा टाकून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे दिनांक 2/3/2025 रोजी मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार हे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस फौजदार महेश खांडे व पोलीस हवालदार वाहक 1072 नितीन लोखंडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पुणे मुंबई एक्सप्रेसवरती MH 43 Y 0742 या कंटेनरमध्ये अवैधरित्या मालाची वाहतूक होत आहे. अशी बातमी मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार खांडे, पोलीस हवालदार वाहक 1072 लोखंडे, पोलीस हवालदार वाहक 1458 बनकर, पोलीस हवालदार वाहक 1745 गडदे, पोलीस नाईक 1722 कोकणी, पोलीस शिपाई 2865 कदम यांनी पुणे मुंबई एक्सप्रेसवरती शिरगाव परंदवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुने उर्से टोलनाकाजवळ जाऊन सापळा रचून शिताफीने MH 43 Y 0742 हा कंटेनर ताब्यात घेतला. त्यामध्ये राजाराम गंगाराम गायखे, वय 37 वर्ष, राहणार काळेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. हरप्रीत सिंग धरमसिंग बदाना, वय 42 वर्ष, राहणार विराज रेसिडेन्सी, वेस्ट ठाणे हे इसम मिळून आले. सदर इसमांना कंटेनरमधील मालाबाबत विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यावर पंचनाम्याअंतर्गत सदर कंटेनरची पाहणी केली असता त्यामध्ये ओलसर रक्तचंदनाच्या लाकडांची ओंडके मिळून आले. त्याच्याकडे रक्तचंदनाच्या लाकडांची ओंडक्याबाबत चौकशी केली असता त्याच्याकडे कोणते कागदपत्र, बिल, चलन नसल्याने आढळून आलं. त्यावर सदर कंटेनर ताब्यात घेऊन मोजमाप केली असता सदर कंटेनरमध्ये 11 टन 490 किलोग्रॅम वजनाचे 8,61,75,000 किमतीचे रक्तचंदनाच्या लाकडांचे ओंडके मिळून आले. त्यावर सदर रक्तचंदनाच्या लाकडांचे ओंडके व 50 लाख रुपयांचा कंटेनर व ट्रेलर असा एकूण 9,11,91,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपी विरुद्ध शिरगाव परंदवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 58/2025 अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम 303(2), 3, 5, भारतीय वन अधिनियम कलम 26, 41, 42 सह महाराष्ट्र खाजगी वृक्षतोड अधिनियम 1964 सुधारणा कलम 3, 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर इसमांना गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडे सदरचा माल कोठून आला, कोणाकडून आणला, तसेच ते कोणाकडे घेऊन जाणार आहेत याबाबत अधिक तपास चालू आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सो, पिंपरी चिंचवड, माननीय पोलीस सहआयुक्त श्री शशिकांत महावरकर, माननीय श्री वसंत परदेशी सो, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढमाळ, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, आशिष बनकर, नितीन लोखंडे, पोलीस हवालदार वाहक गडदे, पोलीस नाईक गणेश कोकणे, अमर कदम, हर्षद कदम, अमोल गोरे, मोहसिन अत्तार यांनी केली आहे.
आमचे पिंपरी चिंचवड शहराचे माननीय पोलीस आयुक्त विनय चौबे साहेब यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणतेही इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही इलिगल वाहतूक झाली नाही पाहिजे याबाबत आम्हाला गुन्हे शाखेला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने त्याबाबतची माहिती काढत असताना आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे SI Khande Lokhande यांना काल रोजी गोपनीय बातमी मिळाली की पुणे मुंबई महामार्गावरून एक कंटेनर पास होता, त्यामध्ये काहीतरी इलिगल वस्तू त्यामध्ये आहेत. त्यावरून आम्ही मग उर्से टोल नाका या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला असता सदर ट्रॅपवर आम्हाला कंटेनर क्रमांक MH 43 742 हा जो कंटेनर आहे हा आम्हाला उर्से टोल नाका इथे मिळून आला. त्यामध्ये दोन इसम, एक चालक आणि त्यासोबत एक इसम मिळून आला. त्या चालकाचं नाव रामदास गायके आणि दुसरा जो इसम आहे त्याचा हरप्रीत बदाना. या दोघे इसमांना सदर कंटेनरबाबत व तो कंटेनरमध्ये आतील मालावर चौकशी केली असता ते संशयास्पद उत्तर देऊ लागले. त्यामध्ये कुठल्याही त्याबद्दल त्यांच्याकडे मालाचे बिल, चलान किंवा कुठलेही काही त्यांच्याकडे कागदोपत्री मिळून आले नाही. त्यावर मग आम्ही पंचांसमक्ष सदर कंटेनर ते सदर ठिकाणी चेक केला असता, खोलला असता पंचनाम्याअंतर्गत त्यामध्ये आम्हाला रेड सँडलवूडचा बराच मोठा साठा मिळून आला. त्या साठ्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे कुठलेही प्रॉपर उत्तर नव्हते, कुठलेही कागदपत्र मिळून आले नाही. त्यावर आम्ही त्या दोघांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात त्यांना अटक केलेली आहे. असं त्या कंटेनरमध्ये जवळपास 12 टन हा रेड सँडलचा साठा मिळून आलेला आहे आणि त्याच्यात त्याची आंतरराष्ट्रीय त्याची मार्केट प्राईज अंदाजे आम्ही 9 कोटीच्या आसपास त्याची प्राईज आहे. आणि सदर दोन ह्याच्याबाबत जो आम्ही माल जप्त केला, हा माल कुठून आला आणि कुठून आणला आणि कोणाला नेणार होते याबाबतचा आम्ही सखोल तपास करीत आहोत.